नमस्कार. मराठी कलाविश्वातील एक सुप्रसिद्ध मराठी अभिनेता डिप्रेशनमध्ये गेला असून त्याची अवस्था ही खूपच वाईट झाली आहे. चला तर मग पाहूयात कोणता आहे तो मराठी अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजनात्मक असेच व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. मित्रांनो, लागिरं झालं जी देवमाणूस या मालिकेतील प्रमुख अभिनेता kiran gaikwad यांच्याबद्दल एक वाईट बातमी समोर येत आहे. नुकतंच त्यांनी एका मोठा खुलासा करत म्हटलंय की त्याचे जमलेले लग्न मोडलेले आहे व त्याच कारणामुळे तो प्रचंड डिप्रेशनमध्ये गेला आहे. चौक या मराठी सिनेमात काम करत असताना एका मुलीसोबत त्याचे प्रेम झाले होते व तो तिचे स्वप्न देखील पाहू लागला होता. असं घर असावं व नवरा बायकोचं प्रेम असावं असं त्याला देखील वाटू लागलं होतं. मात्र काहीच दिवसात त्या मुलीचं मेसेज आलं की तिचं दुसऱ्याशी प्रेम आहे. मात्र ही बातमी कळताच kiran gaikwad हे चांगले डिप्रेशनमध्ये गेले होते. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता kiran gaikwad यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.